क्या रे?
अरे, लढाईला सुद्धा बळ लागत, लढाईला सुद्धा बळ लागत. अर्ध हे मर्द मराठ्यांची जात आहे, दिल्लीचं सुद्धा तख्त हलवल्याशिवाय राहणार नाही. सबंध सकल मराठा समाज आज माझा रस्त्यावर उतरलाय. 2 दिवसापूर्वी एक चित्र आपल्या सगळ्यांच्या मोबाईल मध्ये व्हायरल झालं, सोशल मीडियावरती व्हायरल झालं. माझी माय माऊली, लाखोंचा कोटींचा मोर्चा आज निघालाय कशासाठी? माझ्या न्याय हक्कासाठी. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. माझी माय माऊली ज्यावेळेस उघड्या पटांगणात झोपते, ढेकळाची उशी करते, तिथल्या मातीची गादी करते आणि लढते कुणासाठी? अरे आपल्यासाठी, आपल्यासाठी. लक्षात ठेवा.